आणि सातत्यानं
कराडे, दानवेंना फोन करा. मंत्री आहेत म्हणून इथे तुमची घ्यायची नाही का लक्षवेधी?
साधारणपणे
हां,
8 ते 10 वेळेला हे आज प्रत्येक अधिवेशनामध्ये हा प्रश्न मी लावून धरलेला आहे की राज्यातील
तेच फोन करा म्हटलं. येतील बहुतेक आता.
288 केंद्रीय आश्रमशाळांना अनुदान मिळावं.
बघू ना, 5 मिनिटं हे होई परत.
आता त्याचं नाव बदलून तत्कालीन मंत्री धनंजय मुंडे साहेबांच्या काळामध्ये शाहू फुले आंबेडकर निवासी अनिवासी आश्रमशाळा असं नवीन नामविधान सुद्धा त्या योजनेचं आपण केलेलं आहे.
थांबा जरा.
आणि त्या काळामध्ये या शाळेतील शिक्षक कर्मचाऱ्यांना वेतन अनुदानासाठी 20% प्रमाणे अनुदान देण्याचा निर्णय सुद्धा मंत्रिमंडळानं मंत्री महोदय घेतलेला आहे.
मी आताच फोन करायला सांगितलं होता, म्हटलं काय येऊन बसलेत ना मंत्री.
पण आज 3 वर्ष झालं त्याची अंमलबजावणी होत नाही. त्याच्यामध्ये 2 पर्याय सुचवलेले होते, एकतर वेतन श्रेणीनुसार हे अनुदान द्यावं, दुसरं होतं मानधनानुसार अनुदान द्यावं. परंतु आता आपल्या खात्यानं शालेय शिक्षण प्रमाणे जी शाळा संहिता असते ती आपण आपल्या कर्मचाऱ्याला लागू केली. म्हणजे आपल्याच खात्याअंतर्गत जे VJNT आश्रमशाळा आहेत त्या शिक्षक कर्मचाऱ्यांना आपण वेतन श्रेणीप्रमाणे अनुदान देतो. आदिवासी शाळेतील शिक्षक कर्मचाऱ्यांना सुद्धा आपण वेतन श्रेणीप्रमाणे अनुदान देतो. असं असताना आपल्या सुद्धा ज्या शाळा आहेत अनुसूचित जातीच्या, काही शासकीय आहेत, काही निमशासकीय आहेत, अशासकीय आहेत, त्यांना सुद्धा वेतन श्रेणीने आपण वेतन देतो आणि मग यांना वेगळा न्याय का, हा आमचा प्रश्न होता.
योगेशांना सांगा त्याचे बोर्डिंग कार्ड काढून घ्या.
आणि म्हणून या संबंधी आम्ही विनंती केली, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घातलं, यामध्ये आमची बैठक सुद्धा घेतली आणि संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केली की हा प्रस्ताव मंत्रिमंडळापुढे आणा. जवळपास त्यालाही बराच कालावधी झालेला आहे. आता हे लोक अस्वस्थ झालेले आहेत की कधी आम्हाला वेतन मिळणार आहे. त्यामुळे या माध्यमातून मंत्री महोदय आपण सुद्धा नेहमी सकारात्मक असता, अनेक पाणी योजना आपण सुद्धा केलेल्या आहेत. त्यामुळे निश्चितपणानं आता मुख्यमंत्री महोदयाकडे खात आहे, राज्याला त्याची सगळ्या शिक्षक कर्मचाऱ्यांना आशा आहे की बाबा माननीय मुख्यमंत्री महोदय यामध्ये निर्णय घेतील. तेव्हा मला आशा आहे सभापती महोदय आपण सुद्धा याच्यामध्ये वेळोवेळी आम्हाला मदत केलेली आहे. मला वाटतं की आता प्रस्ताव तयार करून डिपार्टमेंटनं मंत्रिमंडळाच्या पुढे पाठवण्याची तयारी सुद्धा झालेली आहे. तर किमान पुढील 1 महिन्याच्या हा निर्णय होईल आणि या सर्व राज्यातल्या 288 जे काही आपण अबकड वर्गवारी केली त्यानुसार ज्या पात्र झाल्या त्या शाहू फुले आंबेडकर शाळेतील शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणीप्रमाणे वेतन अनुदान देण्याचा निर्णय आणि त्याची आर्थिक तरतूद आणि त्यांचं वेतन प्रत्यक्ष सुरू होणं या बाबतीतला निर्णय सभापती महोदय 1 महिन्याच्या आत होईल का, हा माझा अतिशय मुद्देसूद आणि स्पेसिफिक प्रश्न आहे सभापती महोदय.